कार्यकर्त्यांच्या आग्रही मागणीमुळे आणि निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ईव्हीएम तपासणीची मागणी केली असे माजी खासदार सुजय पाटील यांनी सांगितलं माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिलेल्या निकालानुसार आणि माननीय निवडणूक आयोगाच्या नोटिफिकेशनच्या आधारे कुठल्याही उमेदवार ज्याला मायक्रो कंट्रोलर तपासणी ई व्ही एम मशीनची तपासणी त्या मायक्रो कंट्रोलरची करायची असेल तो उमेदवार सात दिवसाच्या आत ही मागणी पाच टक्के पूर्ण ई व्ही एमच्या संख्येच्या प्रमाणात चाळीस हजार प्लस जी एस टी अशी रक्कम भरून ती मागणी करू शकतो त्या दिलेल्या नोटिफिकेशनच्या आधारे अहमदनगर लोकसभा या मतदारसंघामध्ये चाळीस असे ई व्ही एम ज्या ठिकाणी आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जेव्हा आम्ही बैठक घेतली कार्यकर्ते आम्हाला भेटायला आले कार्यकर्ते ज्या गावामध्ये अतिशय त्यांच्या भावना तीव्र होत्या की ही प्रक्रिया किंवा हा निकाल किंवा आमच्या गावामध्ये पडलेलं हे मतदान हे आम्हाला मान्य नाही किंबहुना हे असं होऊ शकत नाही अशा प्रकारे कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्यावर कार्यकर्त्यांच्या भावनाचा आदर करत त्यांच्या मानसिक समाधानासाठी काही बूथ जिदं त्या भावना अतितीव्र होत्या असे बूथ निवडून ते ई व्ही एम आम्ही निवडणूक आयोगाला रिक्सर नोटिफिकेशन काढलेल्या रकमेचा भरणा करून आम्ही मागणी तपासणीची केलेली आहे मला पूर्णपणे विश्वास आहे की चा चा ही सगळी प्रक्रिया पार पडल्यानंतर कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर होईल त्यांच्या मनामधल्या असलेल्या कुठल्याही भावना किंबोना काय त्यांचं मत असेल त्याचंही निरसंगन व्यवस्थित केलं जाईल या व्यतिरिक्त कुणीही यामध्ये कुठलंही राजकारण किंबोना कुठलंही वेगळं त्याचा विचार व्हावा किंवा कोणी कुठल्या गोष्टीवर विचार करावा असा अजिबात तुम्ही करू नये ही माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे सर्वोच्च न्यायालयाचा मान ठेवत आणि निवडणूक आयोगाने दिलेल्या आपल्याला तरतुदीनुसारच आम्ही या प्रक्रियेला पुढं गेलेलो आहोत यामध्ये कुठल्याही प्रकारे आम्हाला काही त्याच्यामधून वेगळं साध्य करायचं आहे जनतेने दिलेला निकाल हा आम्हाला मान्य तेव्हाही होता आजही आहे आणि म्हणून यावर पुढं कुठल्याही प्रकारचं राजकारण होऊ नये यासाठी खरं तर प्रेस कॉन्फरन्स आम्ही बोलवली मला विश्वास आहे की जेव्हा कधी निवडणूक आयोगाकडून आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून आम्हाला बोलवणं येईल त्या दिवशी आम्ही